नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मस्त अशी सगळ्यांच्या आवडती पाणीपुरी बनवणार आहोत. अगदी गाड्यावर मिळते तशीच ही पाणीपुरी बनवून तयार होते. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी एक वाटी वाटाणे रात्रभर भिजवून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी हे पांढरे वाटाणे वापरलेले आहे, जे आपण रगड्यासाठी वापरतो ते वाटाणे आहे. त्यानंतर हे वाटाणे मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेणार आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालून छान असे हे शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये साधारण एक ते दीड ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथे आता आपला कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण आंबट गोड चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे सर्वात आधी एक वाटी चिंच घेतलेली आहे, एक वाटी सोलून घेतलेला खजूर घेतलेला आहे आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये सर्वात आधी एक ग्लासभर पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिंच घालून घ्यायची आहे आणि सोलून घेतलेला खजूर घालून घ्यायचा आहे आणि लगेचच यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ मी येथे बरोबर दीड वाटी घेतलेला आहे. तुम्ही यापैकी थोडंसं अगदी कमी जास्त करू शकता, पण एवढा गूळ या चटणीला लागतेच, मगच ती छान अशी आंबट गोड गूळ बनवून तयार होते. हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. यावर आता आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, दहा मिनिटानंतर आपली चिंच गूळ मस्त असा शिजलेला आहे. गूळ सुद्धा छान असा विरघळलेला आहे. त्यानंतर गरम गरमच असताना हे आपल्याला चाळणीमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि गरम गरमच असताना हे सर्व आपल्याला चाळणीने छान असं गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मिक्सरला वाटायचं असेल तर मिक्सरला सुद्धा तुम्ही थोडं फिरवू फिरवून घेऊ शकता आणि नंतर चाळणीमध्ये घालून छान असं गाळून घेऊ शकता. चिंच छान शिजली असल्यामुळे पटकन अशी आपली ही चिंचेची चटणी गाळल्या जाते. याखाली आपल्याला अशा पद्धतीचं एखादं पसरट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपला चिंचेचा गर खाली सांडणार नाही. बघू शकता तुम्ही, इथे माझी चिंचेची चटणी छान अशी गाळून तयार झालेली आहे.
इथे आता ज्या कढईमध्ये आपण चिंच शिजवून घेतलेली होती त्याच कढईमध्ये मी इथे चिंचेचा सर्व गर घालून घेणार आहे आणि त्यामध्येच आपल्याला आता गॅस सुरू करून छान अशी चिंचेची चटणी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी यामध्ये सर्वात आधी आता पाणी घालून घेणार आहे. यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जितपत चटणी पातळ किंवा घट्ट हवी असेल तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी यामध्ये अगदी कपभर पाणी घालून घेणार आहे. आता जरी तुम्हाला ही हलकीशी पातळ वाटत असेल तरी ही नंतर खूप जास्त घट्ट होते. हे सर्व आता आपल्याला छान असं मस्त दोन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी सर्वात आधी अर्धा चमचा भरून जिरेपूड घालणार आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घालणार आहे. साधं मीठ घालून घ्यायचं आहे आणि लगेचच त्यामध्ये चमचाभर लाल तिखट घालून हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी मी यामध्ये चाट मसाला घालून घेणार आहे आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करून चटणी थंड करायला ठेवायची आहे. तोपर्यंत आपण इथे हिरवी चटणी बनवून घेऊ. हिरव्या चटणीसाठी मी इथे सर्वात आधी मूठभर मस्त असा पुदिना धुवून घेतलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मूठभर कोथिंबीर सुद्धा छान अशी धुवून घेतलेली आहे, ते यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा छान असा कट करून घेतलेला आहे. आपल्याला आल्याचं सालं काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये सर्वात आधी एक मोठा चमचा भरून चाट मसाला घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा काळं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा मी यामध्ये जिरेपूड घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा साधं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे चिंचेची चटणी तयार करून घेतलेली होती ते चटणी यामध्ये चमचा भरून घालून घ्यायची आहे आणि थंड पाणी घालून मस्त अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही इथे आता आपली मस्त अशी हिरवीगार हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये काही असं जाळ राहिलेलं आहे तर तुम्ही गाळणीने सुद्धा गाळून घेऊ शकता.
मस्त असे तीन ते चार ग्लास थंडगार पाणी घालून घेऊ. खारी बुंदी घालून घेऊ. कांदे सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा कांद्याची पात सुद्धा छान लागते. सर्व आपण मस्त असं मिक्स करून घेऊ. बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं पाणीपुरीचं पाणी बनून तयार झालेलं आहे. इथे आता आपला कुकर सुद्धा झालेला आहे. बघू शकता तुम्ही आपले वाटाणे इथे छान असे शिजवून तयार झालेले आहे. आपण इथे वाटाणे आता चेक करून बघू. बघू शकता तुम्ही अगदी मऊ मस्त असे आपले वाटाणे शिजलेले आहे. एका बाउलमध्ये मी इथे वाटाणे काढून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक बटाटा मी असा हाताने मॅश करून टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा मी इथे काळं मीठ घालून घे घेणार आहे. चाट मसाला घालून घ्यायचा आहे एक चमचा भरून आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे सर्व आता आपल्याला हाताने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणीपुरीचं पाणी यामध्ये एक चमचाभर घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे आता आपला रगडा सुद्धा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. बघू शकता तुम्ही मस्त असं चटपटीत आपलं इथे पाणीपुरीचं पाणी बनवून तयार झालेलं आहे.
सोबत मस्त असा बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे, खारी बुंदी घेतलेली आहे, शेवसुद्धा घेतलेली आहे आणि आपली चटणीसुद्धा मस्त अशी बघू शकता तुम्ही छान अशी आता घट्टसर बनून तयार झालेली आहे आणि रगडासुद्धा छान असा बनून तयार झालेला आहे. इथे आता आपण मस्त अशी पाणीपुरी भरून घेऊ. इथे मी रेडीमेड पाणीपुरी आणलेली आहे. मस्त अशी आपल्याला हव्या त्या चटण्या यामध्ये घालून मस्त अशी पाणीपुरी बनवून तयार करून घेऊ. सर्वात आधी यामध्ये मी रगडा घालून घेणार आहे आणि लगेचच यामध्ये मी चिंचेची चटणी घालून घेणार आहे. तुम्हाला ज्या चटण्या आवडत असेल त्या तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. पाणीपुरीचं पाणी घालून घेणार आहे सगळं पाणीपुऱ्यांमध्ये.
मस्त असा वरून कांदा घालून घेऊ, बुंदी घालून घेऊ आणि बारीक शेव घालून मस्त अशी आपली पाणीपुरी खायला तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी.